सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हातात नेहमी पैसा टिकून राहावा, चुंबकासारखा पैसा हातात खेचून यावा आणि माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा यासाठी काही गोष्टी, नियम रोजच्या जीवनात अतिशय महत्त्वाचे असतात. हे नियम वाटतात साधे सोपे, पण खूपच प्रभावशाली असतात. आपले जीवन बदलण्याची याच्यात ताकद असते. तर कधीही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार कुणालाच पैसे देऊ नका आणि संध्याकाळी 6 वाजेनंतर तर पैशांसाठीच कुणालाच दारात उभे करू नका. मागणारे ते असतात, पण भिकारी आपण बनतो पैसे दिल्याने. म्हणून कुणालाच दारात उभं करू नका पैसे घेण्यासाठी. अगदीच गरजवंत असतील त्यांना ठीक आहे, खूप गरज आहे त्यांना, औषध पाणी किंवा एखादा व्यक्ती त्यांचा आजारी वगैरे आहे आणि मग तुम्ही मदत केली तर ठीक, पण अगदी पैसे उडवणारे असतील त्यांना तर अजिबात पैसे द्यायचे नाही. आपण देतो पण ते चांगले बनतात, त्यांचं चांगलं होतं आणि आपण भिकारी होतो. म्हणून कुणाला संध्याकाळनंतर तर पैसे द्यायचे नाही आणि त्यात मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हे 3 दिवस तर पैसे अजिबात देऊ नका. घरात सकाळ संध्याकाळ पूजा चालू असताना कुणालाच पैसे, दूध, दही, साखर, मीठ, तांदूळ वगैरे ह्या गोष्टीसुद्धा कुणाला देऊ नका. लक्ष्मी माता रुष्ट होते याने. वाटतात साधे सोपे नियम, आपण म्हणतो काय होतं थोडीशी मदत केली शेजाऱ्या पाजाऱ्यांना, पण द्यावी, मदत करावी. पण सकाळ संध्याकाळ पूजा वगैरे चालू असताना आणि दिवाबत्ती अगरबत्ती लावतो आपण, संध्याकाळी दिवा लावतो लक्ष्मी मातेजवळ, तुळशी मातेजवळ, तेव्हा तर ह्या गोष्टी अजिबात देऊ नका. बाहेर भाजी किंवा कुठेही काहीही खरेदी करायला गेलात तर पैसे देताना आपण असेच कसे पण देऊन टाकतो. काही वेळा तर बोटांची कैची करून सुद्धा मी बघितलंय, बोटांची कैची करून सुद्धा कैचीतून पैसे देतात. असं करू नका. बोटांची कैची करून कैचीतून पैसे कधी देऊ नये. आपल्याजवळ कधी पैसा टिकत नाही. मग अशाने उजव्या हाताने खरेदीचे पैसे द्यावे कधी पण. उजव्या हाताने पैसे द्यायला थोडा वेळ लागला ना चालेल, पाकिटातून काढून नीट विचार करून पैसे द्यायचे, कैची करायची नाही बोटांची आणि उजव्या हातानेच आपल्याला पैसे द्यायचे आहे, डाव्या हाताने देऊ नये. आजकालच्या युगात कार्ड, फोनवरून पैसे देण्याची ट्रेंडिंग चालू आहे आणि तेच आहे, चांगल्यासाठीच आहे, परंतु ते कार्ड वगैरे उजव्या हातानेच द्यायचे. आता तुम्ही म्हणाल काही लोक डावखोरे असतात, मग त्यांनी त्या हाताने जर तुम्हाला सवय तुम्ही देऊ शकतात, पण मी म्हणेल उजव्या हातानेच. आपण देवांची पूजा उजव्या हाताने करतो, मग पैसे पण उजव्या हाताने द्यावे आणि परत घेताना पण उजव्या हातानेच घ्यावे. बोटाच्या कैचीत पकडून कधी पण कार्ड पैसे देऊ नका आणि घेऊ पण नका. उजव्याच हाताने पैसे द्यायचे आणि घ्यायचे पण.
मुलांना, पतिदेवांना पण ह्या महत्त्वाच्या सूचना नित्यनियमाने शिकवून द्याव्या. तुम्ही जर मुलांसाठी पैसे पिगी बँकमध्ये टाकत असाल तर संध्याकाळी लक्ष्मी घरात येण्याच्या वेळी आणि शुक्रवारी पैसे देवांजवळ काढून ठेवावे. पगार झाला की महिन्यातून थोडेसे पैसे, महिलांनी तरी हा उपाय करायलाच हवा. देवाजवळ पिगी बँक म्हणजे मातीचा एक गल्ला तुमच्याकडं नसेल घेऊन या, काही महाग नाही. एक मातीचा गल्ला आपल्या देवघराच्या शेजारी अवश्य असावा. एक मातीचा गल्ला अवश्य आपल्या देवघरा शेजारी असावा आणि त्या दर शुक्रवारी तुम्ही थोडे का होईना 11 रुपये 11 रुपये असे काढून ठेवले, अगदी 5 रुपये जरी तुम्ही टाकले त्यात तरीही चालेल. नंतर त्या पैशांनी आपल्या देवी आईसाठी, माता लक्ष्मीसाठी काहीतरी वस्तू घ्या. बघा, घरात आयुष्यभर तुम्हाला कशाची कमी पडू देणार नाही. ती माऊली आयुष्यभर तुमच्या घरात अखंड वास करेल. तुम्ही तिच्यासाठी एवढ्या आठवणीने थोडे का होईना पैसे पिगी बँकमध्ये काढून ठेवताय, ती पण तुमची आठवण कधीच विसरणार नाही. ती पण तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही. आयुष्यभर पैशांची तंगी कधीच जाणवणार नाही. सतत ज्यांच्या पण हातात खेळता पैसा राहील, महिन्याच्या पगाराची स्लिप किंवा क्रेडिट कार्ड, आपल्या सेविंगच्या पावत्या महिन्यातून एकदा तरी शुक्रवारी देवी लक्ष्मीसमोर, आपल्या देवांसमोर ठेवून त्याची हळदी कुंकू, आधी देवांना हळदी कुंकू व्हायचं देवी लक्ष्मीला आणि मग आपल्या कुलदेवीला सुद्धा हळदी कुंकू फुलं वाहून मग आपल्या ह्या पावत्या, सेविंगच्या पावत्या, महिन्याच्या पगाराच्या स्लिपची पावती असेल किंवा तुमच्या फोनवर वगैरे येत असेल त्याचा मॅसेज, त्याचीसुद्धा मी तर म्हणेल पूजा करावी. कुठलीही सेविंग करू दे तुम्ही, सोनं चांदी काही पण घेऊ दे, लक्ष्मी मातेसमोर पूजा करून मगच तिजोरीत ठेवावे. असे केल्याने इतकी बरकत होते, आपण घेतलेल्या वस्तू खूप बरकत होते. बँक बॅलन्स 1000 पटीने वाढतो. आपल्या घरात सोन्याला सोना वाढत राहतो, चांदीला चांदी वाढत राहते. माता लक्ष्मीसमोर पूजा करावी आणि मगच आपल्या तिजोरीत ठेवावं. घरातून कामाला ऑफिसला जाताना कपाळी बायकांनी हळदी कुंकू लावून माता लक्ष्मीला नमस्कार करून मगच बाहेर पडावं. तुमच्या घरात मोठी व्यक्ती असेल त्यांच्या पाया पडून मग बाहेर निघावं. पुरुष मंडळींनी अष्टगंधाचा तिलक किंवा चंदनाचा तिलक किंवा केशरयुक्त तिलक, आता केशर प्रत्येकाला रोजच उपलब्ध होईल असं नाही, साधा अष्टगंधाचा तिलक जरी लावून घेतला तुम्ही पुरुष मंडळींनी आणि मग बाहेर गेला कामानिमित्त, प्रत्येक कामात यशस्वी व्हाल. आणि बाहेर जाताना आपल्या थोरा मोठ्यांच्या पाया पडून, नसतील थोरे मोठं तुमच्याकडं तर देवाच्या पाया पडून मग बाहेर जा. कितीही तुम्हाला धावपळ असू दे, पाया पडा, गंधाचा टिक्का लावा, महिलांनी हळदी कुंकू लावा.
आणि मग बाहेर पडायचं आहे. प्रत्येक कामात यशस्वी व्हाल, पैसा घेऊनच घरी याल. पैसा लक्ष्मी हातात घरात आहे तरच आपल्याला आपल्या लेकरांना कुणी पण विचारतं, नाही तर कवडी मोलसुद्धा कुणी देत नाही आजकालच्या जगात. आजकालच्याच काय जगात, आधी पण असंच होतं आणि आता तर महागाई इतकी वाढलेली आहे. म्हणून हे साधे सोपे नियम तरी आपण पाळायला हवे. यामुळे तुमच्या घरात इतकी बरकत होईल, इतकी लक्ष्मी टिकून राहील, सतत कसलीच कमी राहणार नाही. सतत लक्ष्मी माता धावत धावत तुमच्या घरात येत राहील आणि अखंड वास करत राहील. त्याचबरोबर आपण दर गुरुवारी किंवा शुक्रवारी तुळशी मातेची नित्य नियमाने पूजा केली पाहिजे. तुम्हाला रोज नसेल जमत ना, तर मग संध्याकाळी तरी तुळशी मातेची पूजा करत जा. तुळशी मातेला थोडं पाणी, दूध, थोडीशी हळद अर्पण करायची पाण्यात टाकून आणि एक दिवा लावत जा. यामुळे सुद्धा तुमच्या घरात भरभराट होईल, लक्ष्मी माता वास करेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.